तालुक्यातील वीरकुंड येथे आमदार चषक कबड्डी स्पर्धेचे थाटात उद्घाटन. उद्घाटक म्हणून लाभलेले आमदार संजय देरकर यांचे आगमन होताच वीरकुंड गावचे आराध्य दैवत असलेल्या हनुमान मंदिरात पुष्पहार अर्पण करून शेकडोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या वीरकुंड ग्रामवासीयांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात तसेच ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. कार्यक्रमाच्या उद्घाटनीय भाषणात आमदार संजय देरकर यांनी आमदार चषक सामन्याच्या नियोजनबद्ध केलेल्या आयोजनाबद्दल संयोजक विलास कालेकर तसेच बजरंग क्रीडा मंडळाचे कौतुक केले. मागील 15 वर्षापासून या कबड्डी स्पर्धेच्या कार्यक्रमाला माझी उपस्थिती असते, परंतु दरवर्षी विलास कालेकर हे नवीन नवीन संकल्पना आपल्या कार्यक्रमामध्ये आणीत करीत असतात. यावर्षी आमदार चषक कबड्डी सामन्याचे थेट प्रक्षेपण होत आहे. अशी कबड्डी स्पर्धा प्रथमच संपूर्ण विधानसभा क्षेत्रात होत आहे. याबद्दल विलास कालेकर व त्यांचे आमदार संजय देरकर यांनी कौतुक केले. या कार्यक्रमात आनंद शेंडे, महेश दगडी, जगन जुनगरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.